कल्याणपूर्व मतदारसंघात भाजप आमदार गणपत गायकवाड असल्याने ही जागा भाजपच लढणार सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण भाजप कल्याण जिल्हा कार्यकर्ते अधिवेशनात भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या समर्थकांची घोषणाबाजी भाजप आमदार गणपत गायकवाड सुलभा गायकवाड आगे बडो हम तुमारे साथे अशी जोरदार घोषणाबाजी डोंबिवलीत मी वर्षानुवर्षे आमदार आहे मात्र त्या ठिकाणी देखील भरपूर लोक इच्छुक आहेत इच्छुक असणं हे चूक नाही परंतु त्यांच्या पक्षाने दावा करणे हे पण योग्यच आहे कार्यकर्त्यांनी तसंच राहिले स्पोर्ट्समन स्पिरिट राहते कल्याणपूर्वेत भारतीय जनता पार्टी कल्याण जिल्हा विस्तार कार्यकारणी कार्यक्रम आयोजित होता या कार्यक्रमात कॅबिनेट मंत्री रवींद्र चव्हाण आमदार निरंजन डावकरे माजी आमदार नरेंद्र पवार आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड आणि इतर जिल्ह्यातील पदाधिकारी उपस्थित होते आपल्याला माहीत आहे की गेली वर्षानुवर्षे या भागामध्ये आमदार गणपत शेठ गायकवाड हे काम करतात सातत्याने निवडून येत आहेत आपला माणूस असंच त्यांना संबोधलं जातं त्यामुळे या भागातील कार्यकर्त्यांना स्वाभाविकपणे आज ते बैठकीलाही होते त्यामुळे महायुतीमध्ये ही जागा जी आहे आमदार म्हणून ते आहेत आताही आपण पाहिलं असेल की महायुतीला विधान परिषदेमध्ये मतदान ज्यावेळेला आवश्यक होतं कोर्टाच्या आदेशाने ते मतदानासाठी सुद्धा स्वतः त्या ठिकाणी आले होते त्यामुळे जागा जी आहे ती महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टीचे आता सद्यस्थितीत आमदार या ठिकाणी आहेत संघटनात्मक ताकद ही या भागांमध्ये भारतीय जनता पार्टीची अतिशय चांगली आहे त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह असणं गरजेचं आहे त्यांनी विचारलं की जागा कोण लढेल त्यामुळे आता तर आमदार भारतीय जनता पार्टीचे असल्यामुळे भारतीय जनता पार्टी, पार्टी हा प्रथम दावा हा या सीटवरती हा आहेच जसं डोंबोलीमध्ये मी वर्षानुवर्ष त्या ठिकाणी आमदार आहे पण त्याही ठिकाणी बरेच जण इच्छुक आहेत स्वाभाविकपणे इच्छुक असणं हे काही चूक नाही परंतु त्या त्या पक्षाने दावा करणं हे पण योग्यच आहे कार्यकर्त्यांनी तसंच राहिलं तर स्पोर्ट्समॅन स्पिरिट मी तेच म्हटलं आपल्याला प्रत्येकाने काय करावं त्यांच्या पक्षाने काय करावं प्रत्येक कार्यकर्त्यांनी ने, नेत्याने काय करावं हा त्यांचा प्रश्न आहे पण भारतीय जनता पार्टी एक वेगळी पक्ष आहे वेगळी कार्यकर्ता आहे वेडी वेगळी आयडेंटिटी आहे आम्हाला त्यामुळे आम्हाला आमच्या पक्ष कार्यकारणी पक्षश्रेष्ठी जे सांगतात त्याप्रमाणेच आम्ही सगळीजणं काम करत असतो आमचे पक्षश्रेष्ठी जसं सांगतील त्या पद्धतीने आम्ही काम करू यात काहीच ब्युरो रिपोर्ट इंडियन टी व्ही न्यूज